श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये कालभैरव अष्टक स्तोत्र पठण केल्याने, ही सेवा केल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत, कोणकोणत्या दुःखांपासून आपली मुक्तता होणार आहेत, हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर कालभैरव अष्टक स्तोत्र पठण केल्यामुळे भीती, दारिद्र्य, संकट दूर होतात. या स्तोत्राच्या नियमित पठणाने मनाला शांती मिळते आणि वाईट गोष्टी आपल्या आयुष्यातून दूर होतात असा समज आहे. कालभैरव अष्टक स्तोत्र भगवान शंकराच्या उग्र आणि शक्तिशाली रूपाचे म्हणजे कालभैरवाचे स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणाने अनेक फायदे मिळतात. भय आणि संकटांपासून मुक्ती होते. कालभैरव अष्टक स्तोत्र भय, दुःख आणि संकटावर मात करण्यासाठी प्रभावी मानले जाते. यामुळे आपल्याला मनाला शांतीसुद्धा मिळते. या स्तोत्राच्या पठणाने मनाला शांती आणि स्थिरता मिळते असे देखील मानले जाते. वाईट शक्तींपासून संरक्षण होते. असं म्हणतात की या स्तोत्राच्या पठणाने नकारात्मक शक्ती आणि वाईट गोष्टी दूर जातात. आर्थिक अडचणींवर मात होते. काही लोकांचा असा विश्वास आहे की या स्तोत्राच्या पठणाने आर्थिक अडचणींवर मात करता येते. आपलं आरोग्य, समृद्धी प्रबळ होते, बळकट होते. कालभैरव अष्टक स्तोत्र आरोग्यासाठी आणि समृद्धीसाठी देखील चांगले मानले गेलेले आहे. कालभैरव अष्टक दररोज जप केल्याने आपल्याला जीवनामध्ये ज्ञान मिळते व मोक्षप्राप्तीसुद्धा होते. या अष्टकाचा जप केल्याने आपल्याला अनेक दुःख, मोह, आसक्ती, भ्रम, दैन्य, गरिबी, अभावाची भावना, लोभ, कोप, चीड, क्रोध आणि तप, पीडा यापासून सगळ्या गोष्टींपासून मुक्ती मिळते. भगवान कालभैरवाचे वर्णन भूतसंगनायक म्हणजे पृथ्वी, अग्नी, जल, वायू आणि आकाश या पाच भूतांचे स्वामी असे केलेले आहे. जीवनातील सर्व प्रतिष्ठित उत्कृष्टता आपण शोधत असलेले सर्व ज्ञान देणारा हे स्तोत्र आहे. कालभैरवाचे स्मरण केल्याने समाधीच्या खोल अवस्थेतील आनंदाची प्राप्ती होते, जिथे तुम्ही सर्व चिंतांपासून मुक्त होतात व कशाची पर्वा राहत नाही. जे कोट्यावधी सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत, जे भवसागरातून म्हणजे संसाररूपी दुःखातून तारून नेणारे आहेत, त्यांचा कंठ नीलवर्ण आहे, जे इच्छित फल देणारे आहेत, ज्यांना तीन डोळे आहेत, जे काळाचेही म्हणजे मृत्यूचेही काल आहेत, ज्यांचे डोळे कमळाप्रमाणे सुंदर आहेत, ते हातात त्रिशूल धारण करतात आणि जे अविनाशी आहेत, अशा अधिपती भगवान कालभैरवनाथांना मी भजतो, मी त्यांचे स्मरण करतो. इतके हे शक्तिशाली असे कालभैरव अष्टक स्तोत्र आहे. नित्यनियमाने पठण केल्यास आपल्याला अनुभव, अनुभूती, प्रचिती नक्की येणार. श्री स्वामी समर्थ.